ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर चक्क वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये फायरिंग केल्याप्रकरणी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह दोन जणांना सायंकाळी चोपडा न्यायालयात हजर करण्यात आला. त्यावेळी त्यांनी थेट न्यायाधीशांसमोरच व्यक्त होत पुन्हा एकदा शिंदे परिवाराला लक्ष्य केलाय. सीसीटीव्हीमध्ये मी एकटाच गोळीबार करत असल्याचं स्पष्ट दिसत असतानाही फक्त मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने पोलिसांनी माझ्या मुलाला आरोपी केलं असल्याचं यावेळी गायकवाड म्हणाले. दोन्ही पक्षांच्या युक्तिवादानंतर गणपत गायकवाड यांना चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान गणपत गायकवाड यांना कळव्याला नेण्यात येत असताना त्यांनी पोलीस व्हॅनच्या बाहेर येऊन मला मीडियाशी बोलायचं आहे असं बोलण्यास सुरुवात केली, पण ते बोलण्याआधीच त्यांना पोलीस अधिकाऱ्यांनी दाबत व्हॅन कळव्याच्या दिशेने निघाली.
की आमदार साहेबांना त्यांना बोलून दिलं नाही, त्यांना धक्काबुक्की दिलेली आहे. मी स्वतः आतमध्ये होतो, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं पोलिसांनी मीडिया समोर त्यांना बोलायला मज्जाव केलेला आहे आणि त्यांना बोलत बोलून बिलकुल दिले नाही. हे मी स्वतः तिथं आतमध्ये होतो. तर मी दहा वेळा तर आमदार साहेब ओरडून बोलत होते की माझं माझं म्हणणं ऐकून घेतलं ते माहिती नाही, पण मी आतमध्ये होतो.
गोळीबार करण्याचं कारण काय होतं? गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये केलं ते का केलं?
ते बोलले तुम्ही मी गुन्हा केलाय ना, तुम्ही दाखल केला, पण मला आता ते आम्ही बघा आम्हाला बघूनच दिलं नाही, आतमध्ये ढकलून दिलं पाठीमागं.
किती दिवसांची पोलीस कोठडी दिली?
मी आतमध्ये होतो, मला मला पण ढकललं ना, आमदार साहेबांना पोलिसांनी ढकलले.
कोणी कोणी ढकललं तुम्हाला? काय ढकललं? कारण काय ढकललं?
त्यांना बोलूनच देत नव्हता मीडिया समोर.
त्यांना काय म्हणणं मांडायचं होतं? काय म्हणणं मांडायचं होतं?
त्यांचं म्हणणं मला माझ्या काय झालं काय झालं काय झालं त्यांना सांगायचं होतं की त्यांना सांगायचं, ऐका ऐका ऐका, त्यांना सांगायचं होतं
काय गायकवाडांना काय सांगायचं होतं? गायकवाडांना काय सांगायचं होतं?
मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली त्यांच्या पोरा वैभव सेठ गायकवाड यांचं नाव घेतलंय, वैभव सेठ गायकवाडांचं नाव घेतलेलं आहे. वैभव सेठ गायकवाड आणि करण धोत्रा जो होता त्यांचा होता तरी त्याचा त्याला वैभव वैभव सेठ गायकवाडांना त्यांना म्हणणं मानायचं होतं की माझ्या पोराला उगाच नाव नसताना मुख्यमंत्र्याच्या दबावाखाली त्यांना अटकवण्यात आलेलं आहे.
काय म्हणणं होतं? काय म्हणणं मांडायचं होतं त्यांना? त्यांना काय म्हणणं मांडायचं होतं? काय काय
तेव्हा आतमध्ये नव्हते, सीसी फुटेजमध्ये ते बाहेर निघून गेले, तरी त्यांना त्यांच्यामध्ये अटकवण्यात आलेलं आहे. आणि मान्य आमदार साहेबांना बोलून देत नव्हते. मीडिया समोर ते बोलल्या मला फक्त माझं म्हणणं मांडून द्या, त्यांना म्हणणं मांडून दिलेलं नाही. त्यांच्यावरती जोर जबरदस्ती केली जात आहे, त्यांच्यावरती दबाव आणला जात आहे. त्यांना त्यांच्यावरती मला वाटतं पोलिसांकडनं त्यांच्या जीवाला पण धोका आहे.
कोण तुम्ही आहात? तुम्ही कोण आहात?
मी स्वतः त्यांचा कार्यकर्ता आहे. माझं नाव सुनील तांबेकर आहे. मी आतमध्ये होतो आणि आतमध्ये तुम्ही सीसी पुढे बघू शकता, मी तिथं आतमध्ये उभा होतो. त्या त्या लोकांना म्हणजे आमदार साहेबांच्या पोराचं नाव उगाच टाकलंय.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.